नमस्कार लाडक्या बहिणींनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. लाडक्या बहिणींनो, आपल्यासाठी आनंदाची बातमी आहे, खुश खबर आहे आणि 8वा हप्ता आता मिळणार आहे आपल्याला 8 दिवसाच्या आत. तर अशा प्रकारची एक महत्त्वाची घोषणा माननीय ajit data पवार यांनी केलेली आहे. तर या संदर्भात सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा तरच आपल्याला कळेल की ही बातमी कुठून आलेली आहे. तर लाडक्या बहिणींनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त महिला भगिनींपर्यंत शेअर करा. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती. तर लाडक्या बहिणींनो, आज जालना जिल्ह्यातील परतूर तालुक्यामध्ये एक मेळावा भरलेला होता आणि परतूर या ठिकाणी माननीय ajit data पवार यांनी एक मोठी घोषणा केलेली आपल्याला दिसून येईल आणि ती मोठी घोषणा म्हणजे तर लाडक्या बहिणींना येत्या 8 दिवसात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे जे काही पैसे आहेत तर ते दिले जातील, त्यांच्या खात्यावर पैसे जमा होतील. तर यासाठी 3500 कोटी रुपयाच्या चेकवर सही करून आलेलो आहे. तर अशा प्रकारची माहिती माननीय ajit data पवार यांनी आजच्या कार्यक्रमामध्ये दिलेली आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींनो, ही बातमी आपल्यासाठी अतिशय महत्त्वाची आहे, कारण आता 8 दिवसामध्ये आपल्या खात्यावर या योजनेचे सगळे पैसे जमा होणार आहे. विशेष म्हणजे 8व्या हप्त्यापर्यंतचे सगळे पैसे, फेब्रुवारीचा जो काही 8वा हप्ता आहे तर तो तर आपल्याला मिळेलच, परंतु उर्वरित पैसे सुद्धा आपल्या खात्यावर जमा होणार आहे. त्यामुळे अशा प्रकारे एक महत्त्वाची आणि आनंदाची बातमी होती. तर लाडक्या बहिणींनो, जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाडक्या बहिणींपर्यंत शेअर करा. धन्यवाद.